काळ आला होता पण वेळ आली नव्हती, या म्हणीचा प्रत्यय शनिवारी यवतमाळच्या नांदगव्हाण घाटात आला आहे. महामंडळाच्या ST बसला पाठीमागून सिमेंट मिक्सरच्या कंटेनरनं जबर धडक दिली. या अपघातात अनियंत्रित झालेली बस घाटातील दरीत कोसळणार होती, परंतु सुदैवानं ती पुलाच्या कठड्याला अडकल्यानं मोठी दुर्घटना टळली. देव तारी त्याला कोण मारी याची प्रचिती आली आहे. तब्बल 50 प्रवाशांचा जीव वाचला आहे. हदगाव येथून जवळपास 50 प्रवाशांना घेऊन एक बस nagpurच्या दिशेनं निघाली होती. नांदगव्हाण घाटात महामार्गाचं काम प्रगतीपथावर आहे. घाटात पाठीमागून आलेल्या सिमेंट मिक्सर कंटेनरनं बसला जबर धडक दिली. यामुळं चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस रस्त्याच्या खाली उतरली. मात्र सुदैवानं बस निर्माणाधीन पुलाच्या कठड्याला अडकल्यानं मोठा अनर्थ टळला. त्यानंतर बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली. Mahagaon ते उमरखेड दरम्यान नांदगव्हाण घाटातील निर्माणाधीन रस्ता आणि पुलामुळे हा घाट अपघातप्रवण क्षेत्र बनला आहे. गेल्या 4 दिवसात नांदगव्हाण घाटातील हा तिसरा अपघात आहे.